नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेळ चालू घडामोडी यावरती प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न मित्रांनो दोन हजार पंचवीसचे असणार आहेत. तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण टॉपिक वाईज सर्व प्रश्न घेत असतो, तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे समजावं यासाठी. त्यासाठी आपले जे काही व्हिडिओ आपण अपलोड करत असतो ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नांचा आणि आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसचे आयोजन हे आपल्या भारतामध्ये होणार आहे. I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसचे. आपला भारत देश हा तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत I C C स्पर्धेचे आयोजन करेल. आणि ही कितवी आवृत्ती असणार आहे दोन हजार पंचवीसची? तर तेरावी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, टाटा I P L दोन हजार पंचवीसचा किताब कोणत्या संघाने जिंकला आहे? तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांनी जिंकलेला आहे I P L दोन हजार पंचवीसचा किताब. तर यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढली आहे, तर लक्ष द्या. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने पंजाब किंग्सचा सहा धावांनी पराभव केला आहे आणि पहिल्यांदाच टाटा I P एलचे विजेतेपद हे जिंकले आहे. मित्रांनो, विजेता संघ आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि या संघाचा कर्णधार आहे रजत पाटीदार. उपविजेता संघ आहे पंजाब किंग्स आणि या संघाचा कर्णधार आहे श्रेयस अय्यर. तर लक्षात ठेवा, ही माहिती व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. I P L दोन हजार पंचवीसवरती आपण काही अजून माहिती पाहूयात जे परीक्षेसाठी महत्त्वाची आहे. तर पहा मित्रांनो, याचे आयोजन हे बावीस मार्च ते तीन जून दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आले. कितवी आवृत्ती होती दोन हजार पंचवीसची? तर अठरावी आवृत्ती आहे. ऑरेंज कॅप विजेता आहे साई सुदर्शन आणि पर्पल कॅप विजेता आहे प्रसिद्ध कृष्णा. पहा मित्रांनो, ऑरेंज कॅप हे सर्वाधिक रन बनवणाऱ्या व्यक्तीला दिलं जातं आणि पर्पल कॅप हे सर्वाधिक विकेट घेणाऱ्या व्यक्तीला दिलं जातं, तर हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, तेराव्या नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार पंचवीस खुल्या श्रेणीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पुरुष गटात या स्पर्धेचे विजेतेपद हे मॅग्नस कार्लसन यांनी जिंकले. मित्रांनो पहा, नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार पंचवीस ही तेरावी आवृत्ती ही सव्वीस मे ते सहा जून दरम्यान नॉर्वेतील स्टॉवेंजर येथे आयोजित करण्यात आली होती. आणि मित्रांनो, महिला गटात या स्पर्धेचे विजेतेपद हे ग्रँडमास्टर अन्ना मुझिचुक यांनी जिंकलेले आहे. मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसची संपूर्ण मागील नऊ महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहेत.
जसे की मित्रांनो, या पी डी एफमध्ये आपण मंथली क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेतच, पण त्याचबरोबर पुरस्कार, सन्मान, महत्त्वाच्या नियुक्त्या, मंत्रिमंडळ, महत्त्वाचे जे काही आत्तापर्यंतच्या योजना आहेत ते सर्व काही योजना, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे खेळ चालू घडामोडी आहेत असे बरेचसे टॉपिक आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत आणि सर्व प्रश्न हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही P D F paid P D F आहे, म्हणजेच तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच ही अतिशय महत्त्वाची पी डी एफ आहे तुमच्या परीक्षेसाठी. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. चला पुढचा आपला प्रश्न पहा. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या कोणत्या तरुण ग्रँडमास्टरने मॅग्नस कार्लसनला हरवले आहे? तर डी गुकेशने हरवले मित्रांनो मॅग्नस कार्लसनला, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, फ्रेंच ओपन टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या स्पर्धेचे विजेतेपद हे कोको गॉफ यांनी जिंकलेले आहे. महिला एकेरीचे विजेतेपद हे कोको गॉफ यांनी जिंकले. तर यावरती मित्रांनो आपण महत्त्वाची माहिती काढली आहे, तर लक्ष द्या. तर कोको गॉफने सात जून दोन हजार पंचवीस रोजी फ्रेंच ओपन महिला एकेरीचे विजेतेपद हे जिंकले. कोको गॉफने आयर्ना सबालेकाचा पराभव केला आहे. कुणाचा पराभव केला मित्रांनो? तर आयर्ना सबालेकाचा पराभव करत कोको गॉफने महिला एकेरीचे विजेतेपद हे जिंकले आहे, तर लक्षात ठेवा. तर मग मित्रांनो, पुरुष एकेरीचे विजेतेपद हे कोणी जिंकले आहे? तर हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. तर फ्रेंच ओपन टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये कार्लस अल्कराजने जॅनिक सिनरचा पराभव करून पुरुष एकेरीचे विजेतेपद हे जिंकले आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये भारत इंग्लंड कसोटी मालिका तर याचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? तर याचे नवीन नामकरण हे तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी करण्यात आले मित्रांनो. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. चला पुढचा आपला प्रश्न, खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा म्हणजेच खेलो इंडिया युथ गेम दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने पदक तालिकेत अव्वल स्थान मिळवले आहे? तर कोणी मिळवले मित्रांनो पहिले स्थान खेलो इंडिया युथ गेम दोन हजार पंचवीसमध्ये? तर आपल्या महाराष्ट्राने मिळवले आहे अव्वल स्थान, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कॉमनवेल्थ डे दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? तर हा दिवस चोवीस मे या दिवशी साजरा करतात. तर दोन हजार पंचवीस याची थीम काय होती? तर आपण एकत्र पुढे जाऊ म्हणजेच we will move forward together he theme होती मित्रांनो दोन हजार पंचवीसची.
जागतिक फुटबॉल दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस मे या दिवशी साजरा करतात जागतिक फुटबॉल दिवस. नेक्स्ट क्वेश्चन, मे दोन हजार पंचवीसमध्ये हॉकी इंडिया मास्टर कप दोन हजार पंचवीस तर याची पहिली आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे आयोजन हे चेन्नई या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पहा मित्रांनो, मे दोन हजार पंचवीसमध्ये हॉकी इंडिया मास्टर कप दोन हजार पंचवीसची पहिली आवृत्ती ही चेन्नई या ठिकाणी करण्यात आली. चला पुढचा प्रश्न पहा. उलान बतार ओपन दोन हजार पंचवीस या कुस्ती स्पर्धेत भारताने कोणते स्थान मिळवले आहे? तर आपल्या भारताचे यामध्ये दुसरे स्थान आहे मित्रांनो. उलान बतार ओपन दोन हजार पंचवीस या कुस्ती स्पर्धेत आपल्या भारताने दुसरे स्थान मिळवले. आपल्या भारताने यामध्ये एकूण एकवीस पदक जिंकलेले आहेत. त्यामध्ये सहा आहेत सुवर्ण पदक, सात आहेत रौप्य आणि आठ आहेत कांस्य पदक. तर हे व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. महिला आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली जाणार आहे? तर महिला आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन हे हांगझाऊ चीन या ठिकाणी केले जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जून दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या क्रिकेटपटूने सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे? तर पियुष चावला यांनी केलेली आहे सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. पुढचा आपला प्रश्न, मियामी ओपन चॅम्पियन दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे आयर्ना सबालेका यांनी जिंकले. मियामी ओपन दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे विजेतेपद. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर पहा मित्रांनो, मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार या चार खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. चला पुढचा आपला प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये कोणी अव्वल स्थान मिळवले आहे? तर हरियाणाने मिळवले आहे अव्वल स्थान खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन, गुमी आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने पदक तालिकेत कोणते स्थान मिळवले? तर या पदक तालिकेमध्ये आपला भारत देश हा दुसऱ्या स्थानी आहे. कलिंगा सुपर कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर गोवा एफ सी यांनी जिंकलेले आहे कलिंगा सुपर कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद. कोणत्या खेळाडूने त्याच्या कारकिर्दीत शंभरवे एकेरी विजेतेपद जिंकून टेनिस इतिहासात आणखीन एक इतिहास रचला आहे? तर नोवाक जोकोविच यांनी त्यांच्या कारकिर्दीतील शंभरवे एकेरी विजेतेपद जिंकून इतिहास रचला आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझीलमध्ये झालेल्या वर्ल्ड बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर हितेश गुलिया हा ब्राझीलमध्ये झालेल्या वर्ल्ड बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे. तर लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न, मे दोन हजार पंचवीसमध्ये शहाऐंशीवे भारतीय बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनले आहे? तर एल आर श्रीहरी हा बनलेला आहे शहाऐंशीवा बुद्धिबळ grandmaster. I S S F shooting world cup दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने पहिले सुवर्णपदक जिंकले आहे? तर सिफत कौर समरा यांनी जिंकलेले आहे पहिले सुवर्णपदक I S S F shooting world cup दोन हजार पंचवीसमध्ये. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, महिला प्रीमियर लीग म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसचे अंतिम विजेतेपद कोणी जिंकले? तर मुंबई इंडियन्स यांनी जिंकले आहे विजेतेपद दोन हजार पंचवीसचे. पहा मित्रांनो, महिला प्रीमियर लीग म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसची ही तिसरी आवृत्ती होती, जी आपल्या भारतात चौदा फेब्रुवारी ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आली. यामध्ये ऑरेंज कॅप विजेता आहे नॅट सायबर ब्रेट आणि पर्पल कॅप विजेता कोण आहे? तर अमेलिया केर आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या भारतीय ग्रँडमास्टरने जागतिक ज्युनियर बुद्धिबळ अजिंक्यपद दोन हजार पंचवीस जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, कोणी जिंकले? तर प्रणव व्यंकटेश यांनी जिंकले आहे जागतिक ज्युनियर बुद्धिबळ अजिंक्यपद दोन हजार पंचवीस. चला पुढचा प्रश्न, I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मित्रांनो, याचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकले आहे. तर पहा मित्रांनो, यावरती काही महत्त्वाची माहिती काढली आहे जे परीक्षेसाठी महत्त्वाची आहे, तर लक्ष द्या. तर विजेता आहे आपला भारत देश आणि उपविजेता आहे न्यूझीलंड. अंतिम सामन्यात सामनावीर कोण आहे? तर रोहित शर्मा ठरला आहे. मालिकावीरचा पुरस्कार हा रचिन रवींद्र यांना देण्यात आला. गोल्डन बॅट हे रचिन रवींद्र यांना देण्यात आला आहे आणि गोल्डन बॉल हे मॅट हेनरी यांना देण्यात आला. तर लक्षात ठेवा, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या किंवा मित्रांनो तुम्ही आपली पी डी एफसुद्धा परचेस करू शकता, त्यामध्ये आपण हे सर्व काही कव्हर केलेलं आहे. खेलो इंडिया हिवाळी खेळ म्हणजेच खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीस पदक तालिकेत कोण अव्वल स्थानावर आहे? तर या पदक तालिकेत भारतीय सेना म्हणजेच इंडियन आर्मी आहे पहिल्या स्थानी. चला पुढचा प्रश्न, रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचा किताब कोणत्या संघाने जिंकला आहे? तर रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस तर हा किताब विदर्भ या संघाने जिंकला आहे. चला पुढचा प्रश्न पहा, खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसच्या पदक तालिकेत कोणत्या राज्याने अव्वल स्थान मिळवले आहे? तर खेलो इंडिया बीच गेम दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या स्थानी आहे मणिपूर हे राज्य. दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये भालाफेक स्पर्धेत नव्वद मीटरचा टप्पा ओलांडणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर नीरज चोप्रा हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ला लिगा दोन हजार चोवीस पंचवीस फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे एफ सी बार्सिलोना यांनी जिंकले. मे दोन हजार पंचवीसमध्ये सॅफ अंडर नाईन्टीन विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकले आहे.
टेनिस टुर्नामेंट इटालियन ओपन दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या स्पर्धेचे विजेतेपद हे कार्लोस अल्कराज यांनी जिंकले. मित्रांनो, पुरुष एकेरीचे विजेतेपद हे कार्लोस अल्कराज यांनी जिंकले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय कसोटी संघाचा नवीन कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शुभमन गिल यांची नियुक्ती झाली आहे. तिसऱ्या सबा महिला अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकले. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते जुलैपर्यंतची संपूर्ण चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.